नमस्कार मंडळी, कसे आहात? उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना, बरेचसे पालकांना हा प्रश्न असेल की सुट्टीमध्ये मुलांनी काय करावं? तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जर आपण हे कोर्स केलेत तर तुम्हाला आयुष्यभर कधी पैशाची कमतरता भासणार नाही. उन्हाळ्याची सुट्टी ही एक संधीमधून आपण सर्वांनी बघायचं असतं. बरेचसे मुलं उन्हाळ्याची सुट्टी ही खेळण्यामध्ये आणि मस्ती घालण्यामध्ये या सुट्टीची वाट बघत असतात. परंतु बरेचसे काही मुलं जे संवेदनशील असतात ते या सुट्टीची वाट ही काहीतरी करिअर ग्रोथ करण्यासाठी करतात. तर आपला वेळ वाया न घालवता आपण या सुट्टीचा उपयोग, सदुपयोग कसा करायचा असतो? प्रत्येकामध्ये हे सुप्त गुण असतात, ते सुप्त गुण वाढीस कसे लागले पाहिजे, चांगले गुण आपल्याला वाढवायचे असतात. प्रत्येकामध्ये गुण असतात, परंतु सर्वांमध्ये आपल्याला ते गुण दिसत नाहीत, कारण बरेचसे जे विद्यार्थी असतात, मुलं असतात, ते सुप्त गुण सुप्त अवस्थेतच ठेवतात आणि काही मुलं जे सुप्त गुण असतात ते ते वाढीस लावतात आणि ते आपल्याला त्यांचे गुण, चांगले गुण आपल्याला दिसायला लागतात. फॉर एक्झाम्पल, काही विद्यार्थी हे या सुट्टीमध्ये ते नृत्य शिकतात किंवा संगीत शिकतात. नृत्य शिकताना बरंचसं असं म्हणतात की आपल्याला की ज्या माणसाला डान्स येतो तोच तलवार व्यवस्थित चालवू शकतो. म्हणजे लवचिकता ही त्या माणसामध्ये असायला हवी. जो माणूस तलवार चालवतो त्याच्याकडे लवचिकता ही असायलाच पाहिजे. जर त्याच्याकडे आपण एखाद्या माणसाला तलवार दिली आणि त्याच्याकडे लवचिकता नसेल तर दुसऱ्या माणसाने जर त्याच्यावर हल्ला केला तर तो त्याचा तो वार तो चुकवू शकणार नाही, कारण त्याच्यामध्ये लवचिकता नसेल. म्हणून डान्स हे असं आहे, त्यामुळे तुमचं शरीर हे फ्लेक्झिबल असू शकतं. नंतर नृत्य करा, नंतर संगीत शिका. संगीतमध्ये तुम्ही गाणं शिका किंवा काहीतरी एखादं इन्स्ट्रुमेंट शिका, ज्यामुळे तुमचा वेळ सदुपयोगाला लागेल, चांगला उपयोग त्याचा होईल. आणि त्यानंतर बरेचसे जर तुमचा आवाज चांगला असेल तर व्हॉइस मॉड्युलेशनचा कोर्स करा. यामध्ये काय होतं की तुम्ही असा कोर्स केल्यानंतर तुमचा आवाजचं मॉड्युलेशन चांगलं होईल आणि तुम्हाला बरीचशी संधी अशी ही तुम्हाला उपलब्ध होईल. फॉर एक्झाम्पल, करिअर ग्रोथमध्ये तुम्हाला रेडिओमध्ये सुद्धा काम करू शकता येईल किंवा फीचर फिल्म्स किंवा थिएटरमध्ये तुम्ही काम करू शकाल. आणि बरेचसे कोर्स असे असतात या सुट्टीमध्ये मुलांनी करायला हवेत. For example, MS Word, PowerPoint presentation, नंतर MS Excel, हे असे जे आहेत कोर्सेस, हे सर्टिफिकेशन कोर्स तुम्ही करायला हवेत, जे फ्री ऑफ जे यूट्यूब व्हिडिओ आहेत ते फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला अवेलेबल आहेत. यूट्यूबवर तुम्ही बघू शकाल आणि त्याप्रमाणे तुम्ही त्याचं प्रॅक्टिस करू शकतात. आणि बरेचसे असे कोर्सेस आहेत, फॉर एक्झाम्पल सर्टिफिकेशन कोर्स. जर तुम्हाला विदेशी भाषा जर आली तर नक्कीच तुम्हाला तिथं नोकरीची संधी उपलब्ध होऊ शकते. बरेचसे असे IITs आहेत जे फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला ऑनलाईन सर्टिफिकेशन कोर्स उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्ही IITच्या वेबसाईटवर गेले तर बरेचसे तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. फॉर एक्झाम्पल आहे फ्रेंच लँग्वेज, स्पॅनिश लँग्वेज, नंतर जर्मनी लँग्वेज किंवा जपानीज लँग्वेज. ह्या लँग्वेज बरेचसे IIT जे आहेत ते तुम्हाला ऑफर करतात. फ्री ऑफ कॉस्ट आहे. रजिस्ट्रेशन करा, त्यांचे असाइनमेंट पूर्ण करा, तुम्हाला मार्क मिळते. नंतर शेवटी एक्झाम होते, तुम्हाला सर्टिफिकेट मिळेल. तुम्ही पास झाला तर सर्टिफिकेट मिळेल आणि ते सर्टिफिकेट नक्कीच तुम्हाला विदेशामध्ये काम करण्यासाठी त्याचा उपयोग होईल. आणि नंतर आताच्या काळामध्ये जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण म्हणतो, ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सुद्धा तुम्ही ऑनलाईन कोर्स करा. बरेचसे IITs हे ऑनलाईन आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे ऑनलाईन कोर्सेस घेतात. त्याचे असाइनमेंट घ्या, असाइनमेंट सबमिट करा, नंतर त्याची एक्झाम होते. ते एक्झाम झाल्यानंतर तुम्ही पास झाला तर तुम्हाला सर्टिफिकेट मिळेल. नक्कीच या सर्वांचा फायदा तुम्हाला या सुट्टीमध्ये मिळणार आहेत. बरेचसे असे कोर्स आहेत, ते तुम्ही करा. काही कोर्स सुट्टीमध्ये आहेत, काही कोर्स तुम्ही ज्यावेळेस तुमची शाळा सुरू होईल त्यावेळेससुद्धा असतात, परंतु ते वीकली असाइनमेंट असते, त्यामुळे तुम्ही ते वीकली असाइनमेंट सबमिट करून त्या कोर्सचा तुम्ही उपयोग सर्टिफिकेशन मिळवण्यासाठी करू शकतात. अशा प्रकारे जो संधीचं सोनं करतो तोच जीवनामध्ये समोर जात असतो. तेव्हा ह्या सुट्टीचा उपयोग आपण आपल्या करिअर ग्रोथसाठी कसा करून घ्यायचा, यासाठी ही माझी थोडीशी माहिती, जे नक्कीच तुम्हाला विचार करण्यासाठी मदत करेल. धन्यवाद.